बाथरूममध्ये शिरला म्हणून जीव वाचला, युवकावर हल्ला. इचलकरंजीतील काल सोमवारी आणखी एका युवकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली. यामध्ये या युवकाने बाथरूममध्ये जाऊन दार लावून घेतल्याने त्याचा जीव वाचलाय. ही घटना इचलकरंजीतील जिजामाता मार्केट इथे घडली आहे. अशोक सूरजकुमार राठी, वयवर्ष 32, राहणार नारायणपेठ असं जखमी युवकाचं नाव आहे. या प्रकरणी प्रणव मानकर व समर्थ राजकुमार जाधव हे दोघे जण स्वतःहून पोलिसात हजर झाले असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सोमवारी भरदिवसा झालेल्या या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की नारायणपेठ परिसरात राहणारा सूरज राठी हा जिजामाता मार्केट परिसरातील मुलतानमल बाबूलाल अँड कंपनी या कापड पेढीवर दिवाणजी म्हणून काम करतो. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो पेढी उघडण्यासाठी आला होता. पेढीचं शटर उघडत असतानाच पाठीमागून आलेल्या दोघांनी त्याच्यावर अचानकपणे कोयत्याने हल्ला केला. लाथा मारत सूरज याला खाली पाडले आणि कोयत्याने डोक्यावर वार केला. अचानक झालेल्या या हल्ल्याने भेदरलेल्या सूरज याने जीव वाचवण्यासाठी समोरच असलेल्या बाबूलाल चोपडा यांच्या पेढीत शिरला. परंतु हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत पेढीत घुसले. त्या ठिकाणी त्याच्यावर पुन्हा पुन्हा कोयत्याने वार केले. यावेळी वार चुकवत सूरज हा पेढीतील बाथरूममध्ये शिरला व त्याचा दरवाजा लावून घेतल्यामुळे तो बचावला. सूरज याच्या डोक्यात, दोन्ही हातांवर व खांद्यांवर वार झाल्याने पेढीवर ठिकठिकाणी रक्ताचा सडा पडला होता. घटनास्थळीच कोयता टाकून हल्लेखोरांनी पलायन केले. घटनास्थळी घड्याळ, अंगठी, कानातील बाली पडल्याचे पोलिसांना मिळून आले. नागरिकांनी राठी यास तातडीने खासगी रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी पथकासह भेट देऊन पाहणी केली. घटनेनंतर संशयितांनी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर राहून कबुली दिली.